की तुमच्या गावामध्ये या ठिकाणी आज जो हा भाजीपाल्याचा जो बाजार बसलेला आहे, विविध भाज्या या ठिकाणी आहेत, तसेच काही खाद्यपदार्थसुद्धा आहेत. काय सांगाल की तुम्ही आता या ठिकाणी भाजी खरेदी केलेली आहे?
सांगायचं झालं तो विषय असा होता की पूर्वी सोमवार आणि गुरुवार तासगाव किंवा विटेला बाजारला आम्हाला जायला लागायचं आणि आता सोय गावात झाल्यामुळे कसं झालं आहे, प्रत्येक आठवड्याला लागेल तेवढा भाजीपाला आपल्या आवश्यकतेनुसार इथं गावात घेता येतो या. समजा घरी आम्ही अवेलेबल नसलो, एखाद्या लहान मुलाला पाठवलं तरी इथले इथं पाहिजे हवी असेल ती भाजीपाला आपल्याला मिळतो वेळेत. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीची सोय इथं झालेली आहे आम्हाला.
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी. या एक लिंब गावामध्ये दर आठवड्याला सोमवारी हा बाजार भरतो. हे छोटंसं खेडेगाव आहे. पूर्वी इथे असा बाजार वगैरे भरायचा नाही. बाजारामध्ये काय असतं, मग आता या ठिकाणी भाजीपाला वगैरे इतर विविध जे काय पदार्थ आहेत ते या ठिकाणी विक्रीसाठी ठेवले जातात. शेतीमध्ये शेती करणारा शेतकरी हा शेतातून जे काय धान्य असेल किंवा पालेभाज्या लावला असेल तर तो उपयोग करायचा, परंतु आता ती परिस्थिती राहिलेली नाही. प्रत्येक गावामध्ये असे छोटे छोटे असे बाजार भरले गेलेले आहेत आणि आज बाजार आहे. आज माझ्यासमोर जे आहे ते अनेक वर्षापासून या ठिकाणी खेडेगावामध्ये जाऊन स्वतःचा असा व्यवसाय करतायत ते प्रमोद दरेकर हे गेल्या 15 वर्षापासून प्रत्येक गावामध्ये जाऊन आपला भाजीचा त्या ठिकाणी विक्री करतायत. प्रमोद दरेकरजी, काय सांगाल की तुम्ही हा किती वर्षापासून हा व्यवसाय करत आहात?
1998पासून करतो.
बरं, तुम्ही खेडेगावात राहताय आणि प्रत्येक खेडेगावात जाऊन हा व्यवसाय करता भाजीपाला, कारण प्रत्येक खेडेगावात जर बघितलं तर शेतामध्ये भाजी लावली जाते, त्याचा ते शेतकऱ्यांना मिळायचा, परंतु आता अशी परिस्थिती आहे की ही भाजीसुद्धा खेडेगावात जाऊन तिथे विक्री करावी लागते. काय सांगाल?
त्रास हो.
खेडेगावामध्ये शेतामध्ये भाजी लावायची म्हणजे तशी काय पूर्वी गरज भासायची नाही, परंतु आता असं झालेलं आहे की प्रत्येकाला शहरात जाऊन म्हणजे भाजीपाला दर आठवड्याला बाजार असा म्हणतो तो बाजारातून ते माल आणायचे, परंतु शहरातला बाजार हा खेडेगावात आलेला आहे. म्हणजे आज बघायला गेलं तर जवळजवळ 20 ते 25 स्टॉल धारक हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण सुद्धा आज काय सांगाल त्या संदर्भात?
कसं लॉकडाऊन होतं ना, लॉकडाऊन नंतर परिस्थिती बदलली. लॉकडाऊन होतं तेव्हा म्हणजे कसं होतं की धंदा भाजीपाल्याचा पहिला, पण लॉकडाऊन पडल्यामुळे जे धंदा ज्याला कुठला धंदा कोणता कळत नव्हता त्यानं तो धंदा, कोण भंगार विकणारा असू दे, कोण कुठलाही कोण काय बी करणारा असू दे, त्यानं ते धंदा चालू केला ना, व्यापारी वाढले, सगळं हे झालं. त्यामुळं आता धंदा एवढा हे नाही आणि प्रत्येक खेडेगावात बाजार चालू झाले, तालुका लेवलला गावाला कमी हे झालं.
बरं, तुम्ही जेव्हा सुरुवातीला सुरुवात केली ती कशी केली, तुम्हाला काय वाटतं?
मी पहिला कोथिंबीर विकत होतो फक्त, कोथिंबीर त्याच्यापासून मी चालू केली. तेव्हापासून चांगलं मिळायचं त्या टायमाला, रोजच्या 1000 रुपये लागायचे, म्हणजे 98 साली.
मग आता हे करत असताना तुम्ही इतर जे काय भाजीपाला तो कसा काय वाढवला?
वाढवला पुढं जरा, म्हणजे हे होईल तसं वाढवला पुढं समजेल तसं.
बरं, आता शेतकऱ्यांच्या गावामध्ये ज्यावेळेला हे विक्री करत असताना शेतकऱ्यांचा तुम्हाला तसा प्रतिसाद लागतो?
हो, लागतो लागतो.
बरं, तुम्ही शेतकरी आहात, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काय राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही कसं काय कार्य
मी शिवसेनेचं काम करतो पहिल्यापासून. शिवसेनेचं काम करायला मला फार आवडतं, बाकी कुठल्या पक्षाचं काम करायला आवडत नाही.
बरं, आता हे जे तुम्ही बसलेला आहात तिथे हे विक्री करताना दर कमी जास्त होतात, शेतकरी असो तो सर्वसामान्य कुटुंबातला असो, तर ते दर परवडणारे असतात का?
म्हणजे कमी जास्त एखादा मुद्दल बी होतो, लॉस बी होतो, कमी जास्त होतं.
तुम्ही बघितलं तर या ठिकाणी हा जो भाजीपाला इथे भेंडी आहे, त्याच्यानंतर टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, या ठिकाणी आलं सुद्धा आहे, कोबी आहे. म्हणजे जे शहरात जे मिळतं ते आता खेडेगावात मिळतंय आणि ते खेडेगावातल्या शेतकऱ्यांना त्या कुटुंबाला मिळावं यासाठी हा दरेकरांचा हा प्रयत्न आहे. आणि विशेष करून म्हणजे असे जवळजवळ एक 35 स्टॉल या ठिकाणी आहेत, दर सोमवारी या गावामध्ये येतात. असंच प्रत्येक गावामध्ये 7 दिवस सातत्याने ते लोक करतात, व्यवसाय वाढवतात. तसेच शेतकऱ्यांना सुद्धा म्हणजे शहरात जाऊन हे विक्री करणं म्हणजे प्रवास खर्च सुद्धा त्यांचा वाचतोय आणि जे हवं आहे ते त्यांना या गावात मिळत आहे. यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि शेतकऱ्यांचा म्हणजे गावातल्या जे काही कुटुंब असतील त्यांचा सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने त्यांना सहकार्य त्यांना मिळतं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशा.
आणि इतर वेळेला कसं, गावात ज्या वेळेला बाजार भरत नव्हता त्यावेळेला आम्हाला तासगावला किंवा विठ्ठल जायला लागायचं, प्रवास खर्च व्हायचा, वेळ वाया जायचा. सकाळी गेलं की दुपार किमान एक 4 तास वेळ वाया जात होता. गावात बाजार भरल्यामुळं कसं झालं, वेळ वाचतोय, संध्याकाळी बाजार वाचतोय, शेतातली कामं वगैरे आटपून किंवा कोण बाहेर सर्व्हिसला जरी असेल तरी आटपून संध्याकाळी आपल्या अर्धा तासात वेळेत बाजार सगळा मिळतोय आम्हाला इथं. त्यामुळं अतिशय समाधान वाटते.
गावातील एक नागरिक आहे. आम्हाला अगोदर बाजारासाठी बाहेरगावी जावे लागत होते. ही सुविधा आमच्या गावात आल्यामुळे आम्हाला आता सोयी खूप चांगल्या झालेल्या आहेत.